बरोबर आहे.
आपण निघून जाणार.
हो ना.
तेव्हा मला असं वाटतंय, आज जीवाची मुंबई, जीवाची चैन एवढंच फक्त करायचं.
हा. अहो, जीवाची चैन करायचं म्हटलं तर जायचं कुठं?
काय झालंय की एखाद्या करमणुकीचं ठिकाण, ज्या ठिकाणी संगीत, संगीत हे कसं आहे दुःखी जीवनावरचं कारण संगीत त्या दुःखी जीवनावरचं रामबाण औषध आहे.
हा. हा. रामबाण औषध आहे. हा.
आता ते सात समुद्राच्या स्वरांच्या संगतीनं संगीत निर्माण झालं.
हा. निर्माण झालं.
अशा ठिकाणी जाऊया.
जायचं पण त्यासाठी आपल्या खिशामध्ये पैसा पाहिजे आणि संगती मित्र मंडळी पाहिजे संगती.
अहो काय पैशाचं काय आहे, सगळी पाठीमागं पैशाचीच मंडळ आहे.
सगळ्यांना बोलवून घेऊया, सगळ्यांचा विचार करूया आणि कुठेतरी गाणे ऐकायला जाऊया.
घ्या बोलून त्यांना. हो, चालतंय चालतंय.
हॅलो संभाजीराव पेरकर, राम राम बाबा, राम राम, नमस्कार.
काय आहे का बरं?
हा, व्यवस्थित आहे बघा, बरे आहेत, हुशार आहेत, चांगली आहेत, सगळे व्यवस्थित,
बायका पोरं, मुलं माणसं, म्हातारा म्हातारी सगळे बरे. तुमच्या आशीर्वादानं माझं बरं चाललंय.
सगळे व्यवस्थित आहे ना.
अरे बाबा, माणसानं केलं तर काय तर केलं पाहिजे.
काहीतरी केलं पाहिजे जीवनात येऊन, काहीतरी केलं पाहिजे,
कर गड्या कर, काय तर कर, नसेल हो तर लवकर मर.
नाही तर उपजत मग काय तुझं काम आहे.
खान तशी माती, रक्त तशी वृत्ती आणि घर तशी संस्कृती.
संस्कृती.
खान म्हणजे कोण आलं?
बाप आला, आई आली,
त्यात असणारी माती म्हणजे आई वडिलांनी जर संस्कृती दिली चांगली तरच पोरग चांगलं निपजणार.
बरोबर आहे.
त्यातून माणसाला कसं आहे, अभिमान गर्व नसावा.
मुळीच नसावा, खाली असतो, माती होते,
गर्वाचे घर अति केलं की देवाधिकात मीपणा चालला नाही, तुम्ही आमच्या माणसात मीपणा काय चालणार आहे?
काय चालणार आहे.
14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका सोन्याची जळून राख झाली कशानं?
रावणाचं गर्वानं
म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा. अरे मनानेच मोठा करतो ताटा, कीर्ती त्याची होईल का?
मुळीच नसावा. होईल का?
मनानेच मोठा करतो ताटा, कीर्ती त्याची होईल का? परकी स्त्री परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मीची सर तिला येईल का?
कधीच येणार नाही.
घरची लक्ष्मी ती घरची लक्ष्मी.
घरचीच असते.
म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा. त्यातून तुकाराम महाराजांचे जुने बोल आहेत.
काय आहेत रे?
तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे, अभिमानाने नारीले तुका म्हणे ओपनला छक्का आला.
हा, ओपनला छक्का आला. अरे अभिमानाने लागले तुका म्हणे वाया गेले.
असा आहे काय ते?
हा ओपनला छक्का आला,
अभिमानाने नारीले तुका म्हणे वाया गेले.
वाया गेले,
म्हणून माणसानं वाया जाता कामा नये.
वाया जाऊ नये.
तुमच्या आशीर्वादाने बरे चालले.
बरं आहे ना?
दारू बंद केली बरं का.
वा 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 वा, छान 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 बाबा, चांगलं झालं.
तुमच्यासारखी चार जुगती गाठ पडली
दे हातात परत विचार कर मागून.
नाही, जुनी जाणती माणसं गाठ पडली. म्हटले संभाजी चांगल्या मार्गाला लाग, हा मार्ग काही चांगला नाही.
असं बोल. हा, चांगलं नाही.
दारू बंद केली, कोयनेला गेलतो, श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ घातली.
हा, वा वा वा, छान.
तेव्हापासून आई वडील सुखात, पोरं बाळ सुखात. दारू काही चांगली आहे का?
दारू बंद केली की सुखातच असणार.
दारू म्हणजे विनाशाचा मार्ग आहे.
विनाशाचा मार्ग आहे.
जो दारूत रंगला त्याचा संसार भंगला, बाटलीतून बाटला तो जीवनातून उठला.
भंगला भंगला, जीवनातून उठला. खरं कसे आहे हो?
दारू कशी आहे तुम्हाला माहिती आहे का? दारू ही नरक आहे.
नरक आहे.
दारू नरक आहे, त्यामध्ये नऊ सागरचा अर्क आहे.
हा,
बनवणारा धूर्त आहे पण पिणारा मूर्ख आहे, असा काही शाहिरांचा तर्क आहे.
मूर्ख आहे, मूर्ख, तितकंच खरं आहे.
दारू बनवणारा बघा लखोपती करोडपती होतोय, दारू पिणारा भिकसपतीच, याला 10 माग, त्याला 20 माग, 5 कमी पडल्या तर कायम बॉम्ब त्याची.
होतोय खरंय खरंय, काय काय
त्यातून दारू धार्मिक गोष्टीत मोडली जात नाही.
ती कशी, ती कशी काय?
ती कशी काय? रम मध्ये राम नाही, रम मध्ये राम नाही, विस्कीमध्ये विष्णू नाही, हातपटीत हनुमान नाही.
नाही. अरे वा,
पण तिन्ही मिळून घेतले की तोंडाचा रावण झाला.
सुजणारच.
तेव्हा या दारूपासून माणसाला अलिप्त राहिलं पाहिजे, तर आपला संसार चांगला, आपल्या मुलाबाळांचा संसार चांगला.
हा, बरोबर आहे.
दारू बंद केली, चांगल्या मार्गाला लागलो.
वा, म्हणजे कुठलं व्यसन नाही.
देवाच्या नामस्मरणात दंग असतो बाबा.
अरे वा वा वा, विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल अक्षर तीन आहे, पण या तीन अक्षरात मर्म दडलेला आहे.
तीन आहेत. बरोबर आहे. कसं?
वी म्हणजे विश्वास, ठ म्हणजे ठसलेला, ल म्हणजे लयाला न जाणारा.
विश्वास ठसलेला न जाणारा
विश्वात ठसलेला लयाला न जाणारा असा विठ्ठल.
विठ्ठल. खरंय.
विठ्ठल बनताना मुलं किती?
चार.
चार मुलं.
हा, ते कसं?
या भणी भावंडात मर्म दडलेला आहे.
हा हा,
निवृत्ती ज्ञानदेव सोपाना मुक्ताबाई. पण या चारी भणी भावंडात मर्म आहे.
ते कसं?
नावात निवृत्ती म्हणजे चांगलं, ज्ञानदेव म्हणजे ज्ञानदेव, सोपाना म्हणजे सोपान नाही, मुक्ती म्हणजे मुक्तीचा मार्ग.
कसं नावात काय? हा, चांगलं. ज्ञानदेव, ज्ञानदेव सोपान. अरे वा, पाहिलं?
निवृत्त ज्ञानदेव सोपान नाही मुक्तीचा मार्ग.
वा वा वा, सोपी नाही, काहीच नाही, काही.
या देहातून मुक्ती काही सोपी आहे का? कळलं तर नाही, तर काहीच नाही.